कार्पेट आणि सोफा क्लीन करून झालेला आहे पूर्ण आणि तुम्ही बघू शकता किती गढूळ पाणी जमा झालेलं आहे, एवढं डीप क्लीन झालेलं आहे आणि कार्पेट. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहे 10 वाजून 10 मिनटं आणि व्हिडिओला सुरुवात करते. काल व्हिडिओ आला नाही कारण की फ्रेंड्स आले होते घरी आणि गेट टुगेदर होतं, त्यामुळे म्हणजे माझ्याच घरी. आणि मग विंटरमध्ये असंच होतं, एकमेकांच्या घरी भेटणं वगैरे होतं, मस्त छान पार्टी होते, जेवण वगैरे पॉटलकसारखं, तर तसं असतं. आणि जेव्हा समर असतो तर तेव्हा मग बाहेर भेटतो, मग पार्कमध्ये, मग बार्बिक्यू करतो, मग वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला जायला मिळतं. पण विंटरमध्ये ऑप्शन नसतं, तर मोस्टली एकमेकांच्या घरीच जात असतो. आणि तुम्हाला माहिती असेल का सॅटर्डेला पार्सल आलं होतं, तर ते अजून ओपन केलेलं नाही आहे मी. म्हणजे मी विचार करते बापरे, एवढं एकामागे एक कामं आणि एवढी धावपळ आणि एवढी बिझी आहे ना सध्या मी, तर त्यामुळे ते पार्सल 2-3 दिवस, आजचा तिसरा दिवस आहे, तर ते पार्सलसुद्धा ओपन करणं झालं नाही. तर मी काय मागवलेलं आहे तुम्हाला दाखवते आणि त्याची खरंच खूप गरज होती, तर आता मी ते ओपन करते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे मी कार्पेट क्लीनर मागवलेला आहे आणि सोफा पण आपण यामध्ये क्लीन करू शकतो. तुम्हाला माहिती आहे सोफ्यावर थोडे थोडे असे डाग पडलेले आहेत, परत कार्पेट आहे ना खराब होतं, तर हे स्टीमर आहे, म्हणजे ते पाणी आणि ते बॉईल होतं आणि त्याच्याने पूर्ण ते डीप क्लीन करतं. आणि त्यासोबतच आपला जो शावर एरिया आहे ना तिथे पण पाण्याचे जे डाग असतात ना तर ते सुद्धा या मशीनने ना ते रिमूव्ह करता येतात, किंवा विंडोज झाल्या, परत डोअर झाले, ते हे सगळं क्लीन करता येतं. आणि याची खरंच गरज होती कारण की आपलं घर 3 फ्लोअरचं आहे आणि प्रत्येक फ्लोअरवर आहे ना 2-2 3-3 कार्पेट आहे, तर मग ते सुद्धा डीपली क्लीन करावे लागतात. आता ते मी जर आहे ना मशीनला लावले असते ना हे कार्पेट, पण ते ड्राय होण्यासाठी ना खूप वेळ लागला असता. आणि तुम्हाला माहिती आहे जर कार्पेट ओलं झालं ना, म्हणजे छोट्या साईजचे जे कार्पेट म्हणते आम्ही, ते जर ओलं झालं ना लवकर आहे ना होत नाही, ड्राय होत नाही आणि त्याचा वास येतो खूप, मला ते अजिबात नाही आवडत. तर म्हणून मग हे मागवलेलं आहे आणि हे आलं होतं सॅटर्डेला, म्हटलं फायनली आता हे ओपन करते मी. हे बघा असं आहे आणि हे पेट क्लीनर सुद्धा आहे. हे बघा डीप क्लिनिंग सोल्युशन आहे हे. आणि हे जे सोल्युशन आहे पेटवर यूज नाही करायचं आहे, हे जेव्हा आपण सोफा क्लीन करतो, कार्पेट क्लीन करतो ना, त्याचं हे आहे सोल्युशन. हे बघा हे त्याच्यासोबतच आहे हे, त्यासोबत हे वेगवेगळे आहे ना त्याच्यामध्ये वेगवेगळे अटॅचमेंट्स आहे, यामध्ये
भूक लगी थी इसके।
वेगवेगळे काढून बघते मी.
हे आहे, ते ओपन करते मी.
अच्छा, और उसको बोलो की अभी अभी क्या है, वो मान रहा है कि नहीं मान रहा?
हे असं आहे. तर हे मागवलं होतं मी आणि व्हॅक्यूमसुद्धा मी ॲमेझॉनवरनंच मागवलं, कारण की आता प्रत्येक वेळेस ना शॉपमध्ये जायचं आणि चेक करायचं.
उसको बोलो कि एक प्रॉब्लम है,
तर मग आम्ही डायसनचं पण मला भरपूर जणांनी सजेस्ट केलं, पण डायसनचे मी रिव्ह्यू बघितले, मला एवढे चांगले.
अभी बोलो दूसरा
आणि डायसनचं एक प्रोडक्ट, माझं जे हेअर ड्रायर आहे ना, ते डायसनचं आहे, तर त्यामुळे मी प्रोडक्ट यूज करते.
तो क्लियर।
मी डायसनचे प्रोडक्ट खरंच खूप छान असतात, पण रिव्ह्यू बघितले ना व्हॅक्यूमचे माहीत नाही, तर एवढे चांगले नव्हते, म्हणून मग मी दुसरं चांगल्या ब्रँडचं घेतलेलं आहे व्हॅक्यूम.
देखना तो उसको बोलो ये तो एक्स पर्सन तो चेंज हो गया।
तर हे बघा, हे आहे मशीन, स्टीमर आहे. इथे पाणी टाकायचं एका साईडला आणि हे जे अटॅचमेंट्स आहे ते आपल्याला कशाने क्लीन करायचं आहे, तर हे आहे.
अभी उनको
आता मला क्लीन करायचं आहे, तर मग मी तुम्हाला दाखवणार. सोफा पण बघू क्लीन करून, आपण कार्पेट पण क्लीन करून बघू. आणि कधी कधी ना अशा वस्तूंची गरज लागते जेव्हा आपल्याला घर खूप छान ठेवायचं असतं, मेंटेन ठेवायचं असतं. आपण ऑलरेडी वस्तू आहे ना खूप महागाच्या घेतलेल्या असतात आणि इथे कार्पेट क्लीन करणं म्हणजे सोपं नाही आहे. 100 100 युरोज, 150 युरोज घेतात फक्त कार्पेट क्लीन करायला. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं, आणि नेहमी वेगवेगळे ना मी सोल्युशन्स किंवा स्प्रे घेऊन यायचे कार्पेट वगैरे क्लीन करण्यासाठी, त्याच्याने क्लीन व्हायचं पण असं डीप क्लीन नव्हतं होत.
अभी के लिए क्या करना अभी क्या करना है, अभी जो पेमेंट्स
तर मग म्हणून हे स्टीमर घेतलेलं आहे. आता मी थोड्या वेळाने यूज करते. अगोदर मी हे जे मॅन्युअल त्यांनी दिलेलं आहे ना, तर ते कसं काय यूज करायचं हे सगळं मी बघून घेते आणि जेव्हा आता मी ट्राय करणार तर तुम्हाला सुद्धा दाखवते मी, कारण की पाण्यामध्ये ना हे थोडं सोल्युशन टाकायचं आहे, हे ॲड करायचं आहे, कार्पेटसाठी आहे.
आईएसएसपी का जो भी यूजर क्रिएट करता है ना, वो कुठे कुठे
आणि याचे रिव्ह्यू बघितले होते मी, खूप चांगले होते म्हणूनच मी परचेस केलं. मी कोणती पण वस्तू ना घेण्याच्या अगोदर रिव्ह्यू बघते,
अभी अभी और ये उसको बता दो कि अभी ऐसा अभी मैं वो दिल्ली का
हे सगळे बघते आणि तुम्हाला दाखवते.
और उसको बोला अगर प्रॉब्लम है तो
तुम्हाला सांगितलं मी मॅन्युअल बघते आणि हे जे इन्स्ट्रक्शन आहे ना ते सगळे आता फॉलो करते. मॅक्सिमम एक लिटरची कॅपॅसिटी आहे आणि इथे हे क्लीन वॉटर टाकायचं आणि ही जी साईड आहे ना इथे डर्टी वॉटर जमा होईल, म्हणजे जे पण आपण क्लीन वगैरे करू ना तर ते जो असेल ना पाण्यामध्ये येणारा कचरा वगैरे जे असेल ते त्या साईडला जमा होणार. आता हे जे सोल्युशन आहे ना हे टाकायचं आहे यामध्ये.
साईड बाय साईड माझा स्वयंपाक पण करणं चाललंय. वरण भाताचा कुकर पण झाला, भाजी पण करून झाली. आणि हे पण जर बघत होते मी, स्मेल तर छान येतोय असा असा लेव्हेंडर फ्लावर असतो ना त्याचा. आता मी जस्ट स्टार्ट केलं आणि इथे स्प्रे सुद्धा आहे. जर तुम्हाला स्प्रे करून आहे ना क्लीन करायचं असेल तसं पण करू शकता. आणि मी चेक करते तर वर्क होतोय चांगलं. हे बघा इथे तुम्हाला ना आता मशीनचा थोडासा आवाज येतो, पण इथे तुम्हाला ते गढूळ पाणी असतं ना ते दिसेल तुम्हाला. हे बघा, हा ते बॅग आहे. हे बघा लगेच दिसतं ना ते. हे बघा ते ड्रॅग पण निघून गेले बघा, हो ना. तर हे दोन पार्ट आहे आम्ही ना ओले केले आणि मग क्लीन केलं आणि इतकं छान वर्क करतंय हे. म्हणजे आपण एखाद्या वस्तूमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो तर ती जर वस्तू चांगली असेल ना तर मग चांगलं वाटतं. आणि इथे ना जेवढं पण गढूळ पाणी आहे ना, खराब पाणी आहे ना, ते जमा होतं. आता बघा एकदम थोड्या प्रमाणात आहे इथे, पण चांगलं आहे. आणि भरपूर जण आता हा विचार करत असतील का कोमलताई तुम्ही ऑलरेडी नवीन सोफा ऑर्डर केलेला आहे, त्याचं काय करायचं आहे, तर तो सोफा आपल्याला घ्यायचाच आहे, पण हा सोफा पण चांगला आहे, हा दुसऱ्या ठिकाणी आपण यूज करू. तर ते तसं मी तुम्हाला तसं नंतर सांगेल, पण हा मी विचार केला जर ही जी मशीन आहे सगळ्याच गोष्टींसाठी यूज होणार आहे तर या सोफ्यासाठी पण नक्कीच यूज होईल आणि क्लीन केल्यानंतर चांगला होईल सोफा. आता बघा हे ते गढूळ पाणी आहे इथे मी हे करते. आणि तुम्हाला माहिती मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला का मला आहे ना घर क्लीन ठेवायला खूप आवडतं, मला आहे ना असं नीट नेटकं एकदम असं आवडतं खूप. तर त्याच्यासाठी ना मी नेहमी असं गरम पाण्याने हा सोफा वगैरे ते लोशन्स वगैरे मी यूज करायचे आणि क्लीन करायचे. पण मी ना खूप विचार केला खरंच युजफुल आहे का, किंवा एखादी वस्तू घेऊन असं नको व्हायला का तशीच पडून आहे, त्याचा यूज पण झाला पाहिजे, कारण की महाग आहे थोड्या वस्तू म्हणून. तर मी आता हे सगळं क्लीन केलं तर मला बरं वाटतं. आणि हे जे सोफ्याचं तुम्ही म्हणणार आता कोमलता हे ओलं तर हे लवकर सुकून जाणार, कारण की हीटर्स वगैरे चालू असतात ना तर ते सुकून जाणार.
पण आता हे सगळं मी क्लीन करणार आहे, पण हे जस्ट मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि कार्पेटचं पण आहे ना, ते पण मी क्लीन करून बघणार आणि त्याचं जे अटॅचमेंट आहे ते कार्पेटचं ते पण वेगळं आहे. तर खुश आहे मी. माझं आता जेवढं आहे ना, आता मी कामाला लागणार. म्हणजे याच्यामध्ये पण काही दिवस आता मी बिझी असणार, थोडंसं कार्पेट्स वगैरे क्लीन करणं, बाकीचं सगळं कसं काय होतंय ते बघणार मी. तर म्हटलं चला आता या वस्तू आहे, युजफुल आहे, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. माझ्या एक्सपिरियन्सनुसार जर तुमचं असं सोफा वगैरे कार्पेट क्लीन करायचं असेल तर मी हे ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे. आणि तुम्ही जर भारतात राहत असाल तर तुम्ही असं सिमिलर ॲमेझॉनवर बघू शकता. आणि मी इथल्या ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे, कारण की भरपूर जण म्हणतात ना कोमलताई आम्हाला लिंक हवी आहे, कारण की इथले प्राइस तुम्हाला वेगळे दिसणार ॲमेझॉनवर, तिथले भारताचे प्राइस वेगळे दिसणार, म्हणून मग मी या गोष्टी सांगते. चला आता हे थोडंफार आहे ते क्लिनिंगचं करते मी आणि बाकीचा स्वयंपाक पण करायचा आहे तो पण करते आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते. स्वयंपाक झाला, माझं जेवण झालं, वरण भात, फ्लॉवरची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. फ्लॉवरची भाजी खूप छान झाली होती. फक्त कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी देऊन फ्लावर टाकले. त्यानंतर मग आपला घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, थोडीशी धने पावडर, भरपूर कोथिंबीर टाकून तशी सिंपल भाजी बनवली होती. इतकी सुंदर झाली होती. जेवण झालं. त्यानंतर बघा हे कार्पेटमध्ये सॉरी हा जो सोफा आहे तो क्लीन करून झालेला आहे आणि इतकं म्हणजे गढूळ पाणी जमा झालेलं आहे मशीनमध्ये, कारण की आता 5 वर्ष झालेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे ते डाग असतात. मी क्लीन करायचे पण ते तात्पुरते निघून जायचे, पण याच्याने काय होतं ते डीपली सगळं क्लीन होतं ना, तर त्यामुळे मग एकदम मस्त वाटते मला. तेच करत बसले मी आता. म्हणजे कसं माझा आहे ना टाईम निघून जाणार, काम पण होऊन जाणार. आणि आता हे तर सगळं झालेलं आहे सोफ्याचं, पण त्यानंतर मग मी आता कार्पेटचं करून बघणार मी. आणि ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करायचं आहे, खूप गढूळ पाणी ना जमा झालेलं आहे. तर चला आता मी हे सगळं करून घेते आणि सगळं झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन. कार्पेट आणि सोफा क्लीन करून झालेला आहे पूर्ण आणि तुम्ही बघू शकता किती गढूळ पाणी जमा झालेलं आहे, एवढं डीप क्लीन झालेलं आहे. आणि कार्पेट आता खूप चांगलं दिसते आणि सोफासुद्धा. आता हे जे पाणी आहे हे टाकून देणार, स्वच्छ करून घेणार मी. चला हे बघा, तुम्हाला आता मी सोफा दाखवते, तुम्ही बघू शकता क्लीन झालेला आहे. थोडंसं ड्राय झाला ना तर मग तुम्हाला दिसणार. आणि कार्पेट पण तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण कार्पेटसुद्धा क्लीन झालेला आहे.
झालं फायनली हे करून आणि याचं हे सगळं क्लीन वगैरे करून आता मी ठेवून देणार. आणि जेवढं पण असं हेवी वस्तू वगैरे ज्या असतात ना, तर मी बेसमेंटमध्येच ठेवते. आणि आता म्हणजे एकदा वस्तू घेऊन ठेवली ना, तर मग कसं आपल्याला नेहमी वापरता येते, आपण क्लीन करू शकतो इझिली. आणि लहान मुलं तरी पण आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, ह्या भिंतीवर परिबेलाने कधीच अशी ड्रॉइंग केलेली नाही आहे किंवा काही नाही, कारण की काय काय मुलांना सवय असते नाही का असं भिंतीवर गिरवणं वगैरे. तर ते लहानपणापासून आहे ना, परिबेला लहान होतं आणि तेव्हापासून ना मी त्यांना सांगितलं असं अजिबात करायचं, कारण की प्रत्येकाचं वेगळं असतं, पण मला आहे ना असं ते भिंतीवर असं म्हणजे डिझाईन वगैरे किंवा ड्रॉइंग केलेली मला नाही आवडत. म्हणून मी त्यांना आहे ना असे ड्रॉइंग बुक्स वगैरे खूप आणून द्यायचे, तुम्हाला जे करायचं इथे करा, कारण की इथे आपण आहे ना असं इझिली ना कोणाला बोलू नाही शकत बाबा कलर करायचा आहे, काय करायचं आहे, आणि लोकं शोधावे लागतात, लगेच इझिली सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही राहत. मग करायचं आहे तर मागच्या वेळेस मग खूपच खराब झालं, मनोजन मी मिळून केलं होतं, आम्हाला तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून. मग तेव्हापासनं म्हणजे कुठेच घरात आहे ना अजून असे कुठे डाग वगैरे काहीच नाही आहे, तर तेवढी गोष्ट चांगली आहे. तर चला आता सगळं आवरून झालं, माझं किचनचं पण आवरून झालं, हे पण आवरून झालं. आणि आता वाजलेले आहे 12:45 आणि मला तर तसं पण 3:30 वाजता निघावंच लागतं परिबेलाला घ्यायला. आणि मला फार्मसीमध्ये पण जायचं आहे, व्हिटॅमिन डी संपत आलेले आहे परिबेलाच्या, तर त्या पण घ्यायच्या आहे, काही मेडिसिन्स आहे त्या पण घ्यायच्या आहे, पण ते जेव्हा मी परिबेलाला घ्यायला जाणार ना त्याच वेळेस घेणार मी. चला आता थोडंसं आता काम झालेलं आहे, थोडंसं दमल्यासारखं झालेलं आहे, तर थोडासा आराम करते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. 4:15, 4:10 झालेले आहे. आता 15-20 मिनिटामध्ये मनोज येतील परिबेलाला घेऊन. आणि मी कामातच होते म्हणून मला काय जमलं नाही परिबेलाला घेऊन. आणि हे जे लिप बाम आहे ना, थोडंसं असं रेड कलरचं आहे, त्यामुळे असं वाटतं लिपस्टिकच लावलेली आहे, पण हे लिप बाम आहे. आणि मी सकाळी बघितलं तुम्ही कॉलीफ्लॉवरची भाजी, भात, चपात्या, वरण बनवलं होतं. आणि त्यानंतर मी आता परत भरलेली कारली बनवते. कारली घेऊन आली होती आणि भरलेली कारली किंवा कोणती पण अशी कारल्याची जी भाजी आहे ना ती मला प्रचंड आवडते. मला कारली खूप आवडतात स्पेशली. तर आता मी ते बनवते आणि परिबेला येणार आहे म्हणून मग आता गरम गरम मी चपात्या बनवून घेते. ते येतील तोपर्यंत चपात्यासुद्धा होऊन जाईल आणि माझं किचनचं लगेचच क्लीन होऊन जाणार. म्हणजे 4:30 वाजताच माझा रात्रीचा स्वयंपाक पण होऊन जाणार. आणि मग कसं परिबेला येतील ना तर मग त्यांचा होमवर्क घ्यायचा असतो, त्यानंतर त्यांच्यासोबत मग टाईम स्पेंड करायचा असतो, कारण की सकाळीच 7:15ला दोघी, 7:30ला दोघी निघतात आणि डायरेक्ट मग घरी येता येता 4:30 होतात. मग पूर्ण दिवसभर स्कूलमध्ये. तर मला असं वाटतं का आपण आहे ना कामामधून थोडासा वेळ काढला पाहिजे. त्यासाठी मी काय करते, लवकरात लवकर घरातली जी कामं आहे ना ती संपवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मग जास्तीचा वेळ आपल्याला मुलांसोबत स्पेंड करता येतं. आता इथे कारली मी ना ठेवली बनवायला, तर तुम्हाला दाखवते. बघा, तुम्ही कारली बघू शकता, मस्त अगोदर आहे ना चिंच आणि मिठामध्ये ना उकडून घेतली, त्यानंतर मग हा मसाला बनवून घेतलाय बघा. त्याच्यामध्ये कांदे आहे, परत दाण्याचा कूट आहे, कोथिंबीर आहे, परत काळा मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, मीठ, थोडासा गूळ आणि तेल टाकून हे मिक्स करून घेतलं. आणि हे बघा असं फिश फ्राय सारखं असतं, इतके सुंदर होतात ना ही भरलेली कारली. आणि मी खूप वर्षा अगोदर, मला असं वाटतं 2-3 वर्ष अगोदर आहे ना मी ही रेसिपी शेअर केली असेल. आणि एकदम असं खरपूस असं ना फ्राय करून घ्यायचं, कारण की ऑलरेडी ना हे जे कारले आहे ना शिजलेली असतात ना, तर त्यामुळे ना खूप खूप सुंदर लागतात ही. अगोदर उकडून घेतली ना तर मग असं फ्राय करायचं, स्लो गॅसवर ठेवायचं. हे बघा, आणि हा जो मसाला आहे ना, ही कारली एकदम अशी खरपूस फ्राय करून झाली ना थोड्याशा तेलामध्ये, नंतर मग बाकीचा मसाला टाकून मी फ्राय करून घेणार. आणि तो मसाला आहे ना परिबेलाला ना मनोजला आवडतो, म्हणून तो जास्तीचा मसाला बनवते मी कारल्यासोबत नेहमी. आता हे स्लो गॅसवर छान असं खरपूस होऊ द्यायचं. हे बघा खूप सुंदर लागतात ही कारली, थोडीशी वेगळ्या टाईपची मी बनवते बघा. तुम्ही कारले बघू शकता काय सुंदर झालेले आहेत कारले बघा, भरलेली कारली. आणि आता परिबेलाला मी आता जेवण वाढते, आता भाजी आणि आता कारली वगैरे देणार, चपाती, गाजर वगैरे सगळं असणार आहे. आता जेवण झालं, किचनचं सगळं आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी बनवत आहे अळीवची खीर. आठवड्यातनं दोनदा मी बनवायचं ट्राय करते. आणि इथे मी ऑलरेडी दूध, केसर, ड्रायफ्रुट्स पावडर आहे ना ड्रायफ्रुट्सची, तर ती मिक्स केलेली आहे. आणि त्यानंतर इथे ना हे अळीव आहे ना ते भिजत ठेवलं होतं मी दुपारी 2-3 वाजता. थोडेसे जरी भिजवले नाही एवढे असे तरी पण मग भिजवून ते जास्त होतात. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं का थंडीमध्ये अळीव हे खूप हेल्दी आहे केसांसाठी, परत ज्यांना थायरॉइड असेल त्यांच्यासाठी, हार्मोन्स इनबॅलन्स असेल त्याच्यासाठी खूप चांगलं आहे, इवन केस गळत असेल त्याच्यासाठी पण खूप चांगलं आहे. त्याच्यामध्ये आयरन खूप जास्त प्रमाणात असतं. तर चला आता हे अळीवची खीर जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. आणि आता वाजलेले आहे 6:15, 5:45 वाजताच जेवण करायला आम्ही बसलो, कारण की भूक लागली होती, थंडी आहे, लवकर भूक लागते, अंधार लवकर पडतो 4:30 4:45 वाजताच. आणि परिबेलाने आता आल्याला जेवण केलं, त्या दोघींना भाजी खूप आवडली. मग कॉलीफ्लॉवरची होती किंवा मग कारल्याचा जो मसाला होता तो. आणि त्यानंतर मग आमचं मनोजचं ऑफिसचं काम मगाशी 5:30ला संपलं, तर आम्ही लगेचच मनोज सांगितलं जेवण करून घेऊ. आणि लवकर जेवण केलं तर काय होतं, झोपण्याच्या अगोदर जे जेवण आहे ते डायजेस्ट होतं आणि त्यामुळे काय होतं, वजन वाढत नाही. आता जेवण करून आता आम्हाला ऑलमोस्ट 15-20 मिनटं झालेले आहेत आणि ही खीर होईपर्यंत आमचं जेवण आहे ते पण डायजेस्ट होईल. आणि त्यानंतर मग आम्ही ही खीर पिऊ. खीर पिली ना रात्री झोपण्याच्या अगोदर तर झोप चांगली लागते.
तर हा असा व्हिडिओ होता आणि तुम्ही बघितला आज दिवसभराचं ना खूप जास्त काम झालं, कारण की ना ही machine घेतली ना क्लीन करायची कार्पेट वगैरे, तर मग सगळे कार्पेट मी क्लीन करत बसले होते, म्हणूनच मग मला वेळ नव्हता परिबेलाला आणायला, म्हणून मनोज गेले होते आणायला स्कूलला आणि पूर्ण कामात दिवस गेला. मग आता एवढं आवरलं तर थोडं थकल्यासारखं सुद्धा झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like share करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.